कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
मी कोणीच नाही तुझा. हं? माझ्याबद्दल थोडंसंही काही वाटलं नाही, कधीच नाही.
मला नाही माहित आकाश, मला तुमच्याबद्दल किती आणि काय वाटतं. माझं खरंच खूप खूप.
काय प्रेम तू काय प्रेम केलं ना माझ्या, तू काय प्रेम करणार? हं? प्रेम तर मी केलं तुझे खूप खूप जास्त प्रेम. ते तुला कधीच दिसलं नाही. ते कसं दिसणार? तू मला फसवण्यामध्ये एवढी बिझी होतीस. सतत खोटं बोलत असताना टोंबल माझा प्रेम दिसणार तुला. खूप मुश्किल परत जीव लावला होता मी कोण. तू काय केलंस? माझा जीव घेतला आणि त्याचा चुरा चुरा करून टाकला. तुला माहिती, तुला या जगातली सगळ्यात वाईट बाई आहेस तू. फक्त बनीच्या बाबाला नाहीस, तुझ्या नवऱ्याला पण फसवलंयस. तुला कधीच माफ कर, कधीच कधीच माफ नाही करणार.
आकाश, आकाश, आकाश.
काय रे, लागतोय का फोन भास्कर?
बाबा, फोन लागतोय पण उचलत नाहीये.
अरे काय, किती उशीर झालाय.
अहो, त्याची जखम सुद्धा भरली नाही अजून. काय करायचं आता अशा अवस्थेत?
अरे तुला पण कळत नाही का रे अखिल? हा, जरा तोंडाला आवर घातला असतं तर काय बिघडलं असतं?
हो अखिल, तू आकाशदादाला एवढं नको बोलायला हवं होतंस.
मोठा भाऊ आहे ना, तू समजून घ्यायला नको.
बाबा सॉरी ना, ते आता मला वाईट वाटलं होतं, मग बोलता बोलता तोंडून निघून गेलं. मलाही काळजी वाटते दादाची.
अहो, तुम्ही आणि अखिल आकाश भाऊजींना शोधता का? मला असं वाटतं ते ऑफिसमध्येच असतील हो.
बघ अखिल, इकडे जरा. चल, चल. आकाश.
दादा, आकाश,
भाऊजी, आई,
फसवलं मला.
भाऊजी,
फसवलं मला.
तू दारू प्यायलास?
आवरी आवरी, जा, जा, पटकन पाणी आण, पाणी आण, पाणी आण, जा.
सावकाश. समोर समोर.
दादा इकडे.
फसवलं.
पाणी शिंपड शिंपड. आकाश, आकाश.
फसवलं मला. मलाच का फसवलं? मला फस फस
काय?
फस.
जरा
मजा येते ना तुला? मजा येते ना? माझ्या साध्या सरळ मुलांनी आज पहिल्यांदा दारूला स्पर्श केलाय तुझ्यामुळे. नरकात सुद्धा जागा मिळणार नाही तुला. आय लागेल माझी, वाटोळ होईल तुझ्या लेकाच्या आयुष्याचं.
आई प्लीज असं नका बोलू. तुम्हाला जे काय हवंय ना ते मला बोला, पण परीला नकोय. प्लीज परीला नका काय बोलू. तुम्ही फक्त त्याला आशीर्वाद दिले पाहिजे.
आत्ता सुचतंय हे? तुझ्या मुलाला पैसेवाला बाप पाहिजे म्हणून केलंच नाही सगळं. भोग आता. आईच्या गुन्ह्याची शिक्षा लेक भोगणार.
आई
जा, निघ इथून.
आई,
आणि परत तुझं तोंड दाखवू नको आम्हाला. जा.
आई
जा.
आई प्लीज असं नका करू आई प्लीज. आई
तो शांत हो.
मज्जा आली, मज्जा आली. एका मुलाला मज्जा आली, एका मुलीची गंमत झाली. मज्जा आली, मज्जा आली.
ते काय म्हणतात ते हिंदी, ओए कलेजीची ठंडक पडगी, ओए बल्ले बल्ले बल्ले. काय प्रो झालोय यार मी या गेम मध्ये, म्हणजे रप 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 लेवल कम्प्लीट करतोय मी. बघ ना, ओ, तो बघ, मी जिंकलो, वसुंधरा हारली.
येस.
बाजू ना.
असं तुला वाटतंय.
मला म्हणजे तुला नाही वाटत आहे. अजून काय उरलंय तुझ्याकडे?
तेच ना, लपवण्यासारखं काही राहिलंच नाहीये माझ्याकडे. आणि तुला वाटत असेल मी हरल्यासारखी, पण आज खरं तर मी खूप खुश आहे, कारण आज तू नाही, मी जिंकले.
काय तू जिंकलीस? कशी ग कशी? म्हणजे आता त्या माझ्या आईने तुला घरातून लात मारून बाहेर काढलीस म्हणजे तू जिंकलीस? <laughs> की माझे ते म्हातारा म्हातारी, माझे कसले डोंबलाचे, तुझे सोकॉल्ड आई बाबा ते एकदा का जेलमध्ये गेले की मग तू जिंकलीस? नक्की कशी जिंकलीस?
किती गैरसमज आहेत ना तुला. खरं तर आता मी तुला जे सांगणार आहे ना ते सांगायची काही गरज नाहीये, पण ऐक. आज नशेत का होईना पण आकाशरावांनी मला त्यांच्या प्रेमाची कबुली दिली. आज त्यांनी मला सांगितलं की त्यांचं माझ्यावर खूप प्रेम, की त्यांचं माझ्यावर खूप प्रेम.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.